नमस्कार शेतकरी मित्र, स्वागत आहे आपल्या या चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, हेतू फक्त हाच आहे की प्रत्येक शेतकऱ्यांना कापूस बाजार भावाबद्दलची अपडेट ही गेली पाहिजे. त्यासाठी आपण पैठण तालुका असेल, अहिल्यानगर असेल, शेवगाव असेल, पाथर्डी असेल, गंगापूर, खुलताबाद आणि आज आपण आहोत पाचोडमध्ये आणि या ठिकाणी प्रत्यक्ष व्यापारी आपल्यासोबत आहे. त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की काय आहे कापसाची स्थिती आणि काय मिळतोय आपल्याला कापसाला बाजारभाव. तर भाऊ, तुमचं नाव काय अगोदर?
विशाल अर्जुन नेमाने.
बरं, तुम्ही नेमन किती वर्षापासून तुम्ही कापूस खरेदी करता?
5-6 वर्ष झाले.
बरं, काय आहे तुमचा 5-6 वर्षाचा अनुभव आणि या वर्षीचा अनुभव कापूस खरेदी बाजाराबद्दलचा?
दरवर्षी कापसाचे भाव स्थिर राहत होते. यावर्षी कापसाचे बाजारच टिकणार नाही. कापूस घेतला आम्हाला विकायला परेशान होऊन राहिली, शेतकऱ्याला परेशान होऊन राहिली.
हां
कापसात क्वालिटी झाल्या भरपूर, एक क्वालिटी राहिली नाही.
हां हां
पावसामुळे सगळं नुकसान, म्हणजे शेतकऱ्याला सुद्धा कापूस विकायचा ठेवा वळवळ होऊन राहिले.
हां व्यापाऱ्यांसमोरच मोठा प्रश्न उभा राहिलेला. आपण बघतोय अतिवृष्टीने शेतकऱ्यांना तर पूर्ण परेशान करून सोडलेलं आहे, पण व्यापाऱ्यांसमोर देखील मोठा प्रश्न आहे की कापूस पण हा वेगवेगळ्या क्वालिटीचा येतोय. कधी पिवळा येतोय, कधी वल्ल्याला येतोय, कधी पूर्ण सुकलेला येतोय.
हा,
तर त्या संदर्भामध्ये कापसाचा सारखा बाजारभाव हा टिकून राहत नाहीये.
आलो नाही पाहिजे.
तर काय बाजारभाव देताय तुम्ही सध्या कापसाला आता?
बाजार भाव सध्या चालू आहे 68 पासून 7,000 रुपये कापूस.
6,800 ते 7,000 रुपये हा कापसाला बाजारभाव चालू आहे.
काही सुरुवातीचे 6,000 पण आहे, 6,500 पण आहे, 68 पण आहे कापूस.
म्हणजे आता सध्या कापूस बघून समजा आता हा कापूस आहे, किती क्वालिटी कशी आहे सध्या?
हा, क्वालिटी याची क्वालिटी चांगली आहे, पण हा कापूस तरी 68 रुपयाच्या वर विकत नाही आज.
6,800च्या वरती.
जिनिंगला पण विकत नाही, कुठंच विकत नाही.
CCI ने सुरू केलं का कापूस घ्यायला आणखी?
CCI चालू नाही केला. CCI नुसतं सांगतंय कापूस चालू करायचं चालू करायचं, पण आणखी काही चालू केलं नाही.
जर CCI चालू केलं नाही, जर चालू केल्यानंतर नक्की शेतकऱ्याला त्याचा फायदा आपल्याला होईल.
फायदा होईल. ते CCI चालू केलं तर CCI कापूस घेऊ शकत नाही. कापूस ऑलरेडी मॉइश्चर तेवढं
मॉइश्चर जास्त आहे, कापसाची तेवढी क्वालिटी नाहीये.
हा.
तर मित्रांनो, हे होते व्यापाऱ्याकडून सध्याची कापसाची स्थिती. आपल्यासोबत शेतकरी आहेत, त्यांच्याकडे आपण जाणून घेऊ. तुमचं नाव काय?
कृष्णा मापारी मुरमा.
मुरमाचे आहे तुम्ही. तर काय आहे तुमच्या शेतामध्ये यावेळेस तुम्ही लावलेलं?
कापूसाचे पण काय आहे, आमचा एक तर डाय एरिया आहे, तर आम्हाला एकरी 3-4 क्विंटलचा ॲव्हरेज येतंय.
बरं, हा हा,
आणि या वर्षी मी म्हणतो 1 क्विंटल 1.5 क्विंटल बस, 1.5 क्विंटलच्या पुढं नाही.
त्याच्यावरती ॲव्हरेज नाही. जर आपण हिशोब लावला कपाशी लावण्यापासून तर कपाशीचा कापूस काढण्यापर्यंत किती साधारणतः खर्च होतो तुमचा?
नाही मग 1 एकर कापूस काढायला 1 गुंठा एका लागत जाईल दररोज.
एक घंटा एकाला. ही मोठा प्रश्न आहे शेतकऱ्यांसमोर. जर आपण पाहिलं तर त्यांचं खूप मोठं भावनिक करणारा शब्द आहे. जर एक एकराचा जर कापूस तेवढं जर काढायचा, एक गुंठा करावं विकावं लागेल तेव्हा ती बरोबरी होईल. तर काय आहे सध्याची स्थिती? आता शासनाने तुम्हाला आपल्यासाठी अनुदान जाहीर केलं होतं, करोडो रुपयाची नुसती घोषणा जाहीर केल्या, पण झाले का काही पैसे जमा तुमच्या खात्यावर?
काहीच नाही दिला शासनानं. फक्त शासनाचं म्हणजे काय आहे, बोलाचीच कढी बोलाचाच भात.
हा
खाल्लं का पोट भरलं का, किती झालं, भरपूर झालं.
हा हा,
आज रोजी पैठण तालुक्यात म्हणजे मी शेतकरी, माझ्या खात्यावर नाही का कोणाच्या खात्यावर 1 रुपया नाही.
बरोबर
नुसतं तुम्हाला इतकी मदत जाहीर, तितकी मदत जाहीर. अरे देता का वा? अरे लाख द्यायचे तर 1000 का व्हायना, 1000 द्यायचे तर 500 का व्हायना, पण लगेच द्यायला पाहिजे.
बरोबर. जी फुलाची पाकळी होती ती आज रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा व्हायला पाहिजे होती. सरकार म्हणलं होतं, शासन म्हणालं होतं की तुमची शेतकऱ्यांची दिवाळी मी गोड करीन. केली का दिवाळी
अरे दिवाळी काय ती पोरं रडते, त्यांना कपडे नाही राव. पाय हे पा माझ्या अंगावर फाटके कपडे. आता काय करावं कसं हे म्हणाला हे कापूस कापूस येतो येतो इतकं पाहिजे जाते कापसात.
बरोबर. हा, कपाशीमध्ये पण. हा,
हा, आणि कोणी मीडियावाले कोणीच पाहायला येत नाही. त्यांना म्हणलं वारून ते बांधवूनच पाहिजे.
बांध.
काय ती दिवाळी याच्यात दिवाळी सारी अंधारातच झाली. एक फटाक्याचे आवाज ऐकूनच खुश राहिलो या वर्षी आम्ही.
बरोबर. तर शेतकऱ्याची ही होती सद्यस्थिती. आपण व्यापाऱ्यांकडून भावना जाणून घेतल्या, शेतकऱ्यांकडून पण आपण भावना जाणून घेतल्या की कुठल्याही पद्धतीचा सण उत्साह माझ्या शेतकरी राजाने केलेला नाहीये. याचं कुठेतरी शासनाने गांभीर्याने घेतलं पाहिजे. तुमचं काय नाव? तुम्ही पाचोडचे. काय स्थिती तुमची?
शेतीच आहे सध्या आमची भौगोलिक शेती.
तेच आहे. तर घोटाळे कसं काय चालू आहे राज्यात? तर घोटाळे मोठे मोठे चालू आहे सध्याच्या घडीला.
आणि घोटाळे पण खाऊ शेतकऱ्याकडे नाही लक्ष द्यायला पाहिजे शासनाने.
शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं पाहिजे.
सध्या अंधारात दिवाळी गेलेली आहे.
हा,
शेतकरी एकदम परेशान आहे.
त्याकडे कुठल्याही सरकारचं, कुठल्याही शासनाचं लक्ष नाहीये.
कुठलाही एक रुपयाचा मदत नाही आहे.
आज सध्या आपण बघतोय की मोठे मोठे आंदोलन उभं राहिलेले आहे. काही आंदोलनाचा फायदा झाला का शेतकऱ्यांना आपल्या?
काहीच नाही, काहीच नाही झाला अजून फायदा, काहीच नाही. नुसतं बोल बच्चन चालू आहे.
हा, कुठे एक रुपया अजून शेतकऱ्याच्या खात्यावर जमा नाहीये.
शेतकरी अजून पाचोडमध्ये एक रुपयाही नाही आला अजून.
पीक विमा संदर्भात झाले का काही पैसे जमा तुमचे? पीक संदर्भात,
नाही नाही, काही
काहीच नाही,
पीक विम्याचे काही?
नाही, कशाचेच नाही. पीक विमा काय कशाचेच नाही. मी म्हणतो ते तिकडे काही करू, घोटाळे करू, घाटाळे करू, आंदोलन करू,
तुम्हाला ते
हा,
काही करा, पण आज थोडंफार काही नाही म्हणले तेवढे फुल नाही, फुलाची पाकळी काहीतरी पाहिजे होतं
काही ना काही पाकळी
आपण न्यूजवरती बघतो, आंदोलन असेल, सगळ्या गोष्टी
शेतकऱ्याला.
ते नाही एवढं कॅमेरा इकडे.
असेल, प्रत्येक गोष्टीचं ट्रोल हे केलं जातं. आपण आंदोलन पाहिलं त्याचेही ट्रोल केलं, राज्यात एवढे मोठे मोठे घोटाळे झाले त्याचेही ट्रोल केलं जातं, पण माझ्या शेतकरी राजाला कुठं समाधानी केलं जातं का? हा मोठा प्रश्न उभा राहिलेला आहे. तुमचं काय ना?
गणेश नेमाने.
बरं, काय आहे सद्यस्थिती आता?
कापसाची स्थिती खूप खराब आहे सध्या.
हा,
अहो तुम्हाला सांगतो, 70 रुपये धड्याने लेडीज कापूस मागितले, म्हणजे 1400 रुपये क्विंटल ते याच्यात घेऊन आले
कापूस याची. हा, 14 रुपये किलो.
बरं.
आणि आपण 6,000 कापूस घातलो मी काल.
आता तुम्हाला एक क्विंटल जर शेतातून कापूस काढायचा असेल तर किती?
1400 रुपये लेबर घेतो, 1400 रुपये.
1400 रुपये खर्च लेबर घेत आहे.
हा,
आणि त्याचा जर बाकीचा खर्च जर काढला आपण तर तो खूप लांबची गोष्ट आहे. मग
काहीच पुरत नाही का या वर्षी तर काहीच नाही पुरवलंय, काहीच नाही. आम्हाला खताचे आणि त्याचे पैसे नाही निघाले आज.
खताची गोणी घ्यायला गेलं तर आपल्याला 1800 रुपये लागतील.
1800 1900 रुपये.
आता 2200 झाले, आता 2200 रुपये झाले, 10-26.
आता 2200 रुपये झालेले आहे. तर
तुम्ही घोटाळ्याचा विषय काढा, यांचे 1800 1800 कोटी घोटाळा, आम्हाला 18 रुपये भेटणार आता.
8 रुपये भेटा खरं.
हा मोठा प्रश्न आहे. तुमचे घोटाळे काय करायचे तिकडे घोटाळे करा, पण माझ्या शेतकरी राजाला तुम्ही काय मदत करताय ते महत्वाचं आहे. आतापर्यंत कोणत्याही शेतकऱ्यांनी कोणत्या घोटाळा कधी विचारला का नाही? एकाच घोटाळे असे भरपूर झालेले आहे. मग कोणते कोणते घोटाळे असतील ते, पण त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. ठोक स्वरूपात तुम्ही शेतकऱ्यांना मदत काय करताय ते आजच्या घडीला महत्वाचं आहे. तर आणखी बोलतो तुम्ही
काय काय बोलावं?
या पुढं. तुमचं काय ना?
वसंत बापूर मापाय.
बरं, काय तुम्ही शेतात काय स्थिती सध्याची तुमची?
शेतात स्थिती अशी आहे
हा
ते कटत मग तिकडं.
की तुम्हाला सांगू का, या सरकारपेक्षा इंग्रज चांगलं होतं.
हा, बर, हा
इंग्रजमध्ये समान कायदा होता. हे सरकार नुसतं घोषणा करतं.
हा
3200 कोटीची घोषणा केली, म्हणजे 32,000 कोटीची.
हा
आम्हाला 32 रुपये पण भेटले नाही.
हा, पुरं ड्रायर आहे.
आमचा ड्राय एरिया आहे आणि हा पुरा ड्राय एरिया आहे.
हा
आमच्या तुरी पण निघत आहे.
हा,
कापसाला पण भाव नाही, तर कमीत कमी सरकारनं CCI चालू करायला पाहिजे ना.
हां. आज रोजी.
CCI चालू झाले मग कापसाला भाव येईल का नाही?
हां.
व्यापारी कोणत्या याला कापूस घेणार?
बरोबर.
व्यापारी कापूस घ्यायना, आमचा 14 रुपये किलो कापूस चालला याचायला, लेडीज पण येत नाही.
वेचायला. हां.
बरं सोयाबीनला बी भाव नाही, मग शेतीत कोणतं पीक घ्यायचं?
हां. सोयाबीनला.
आणि सरकार म्हणतं ढवळं सोनं आहे, हे कोणतं सोनं आहे?
बरोबर. बरोबर.
यांचे 1800 कोटीचे घोटाळे करते सारे मंत्रिमंडळ पण सारे भ्रष्ट आहे, कोणी कोणाचं पाहत नाही, शेतकऱ्याचं कोणी कैवारी नाही.
हां. कोणी वाली नाही.
यांच्यापेक्षा इंग्रज चांगले होते.
खूप मोठं वक्तव्य आहे.
इंग्रजमध्ये समान कायदा होता, समान कायदा.
हां. हां. हां.
इथं सर शेतकऱ्याला काहीच भेटेना, नुसते म्हणते आम्ही देऊ विमे. इथं 6,000 रुपये येऊ राहिले. आम्ही विमे पाहिले, काही काही ठिकाणी 6,000 रुपये विमे पडले.
हां. पेपरला होतं कालचे की 89 रुपये म्हणजे जमा झाले त्या व्यक्ती त्या शेतकऱ्यांना.
पेपरला होता कालच्या, हा 89 रुपये विमे पडले. मग आता सरकार म्हणजे कोण?
बरोबर. हां.
पहिला प्रश्न असा आहे, सर्वसामान्य आम्ही शेतकरी, सरकार म्हणजे कोण आहे?
हां. हां.
आम्ही कोणाला म्हणायचं, कोणाला काय म्हणायचं?
कोण? हां. बरोबर.
माझं एवढंच म्हणणं आहे, कापसाला कमीत कमी 10,000 रुपये भाव पाहिजे.
बरोबर.
आमचे पूर्वज सांगायचे, आमचे आजोबा सांगायचे, 1 क्विंटल कापूस विकला का 1 तोळं सोनं यायचं.
हां. बरोबर.
आता सोन्याचे भाव कुठे आहे आणि कापसाचे भाव कुठे आहे?
लाखाच्या पुढे सोन्याचा भाव गेलेला आहे. जिथं आहे तिथं अजून काही बदल नाही.
मग शेतकऱ्यांनी काय करा? शेतकरी आत्महत्या नाही करणार तर काय करणार?
काय करणार आहे?
बरं तुम्ही म्हणता सोयाबीन, सोयाबीन कुठं पुरतं का?
हां. नाही.
सोयाबीन कसं काढायचं, कापूस कसा काढायचा, तुरी कसं काढायच्या?
हां, हां.
बरं जो माल काढला त्याला पण भाव नाही ना.
त्याला पण भाव नाही.
इकडे व्यापारी वर्ग घे ना, ते मला आहे म्हणजे कापूस कापूस पिवळा पडला, आम्हाला जे अनुदान यायचे ते पण येईना.
हां. अरे ते पण येत नाही.
ते म्हणे दिपाळी गोड करीन, कशाची गोड? आमची गोड नाही कडू बी नाही, 1 रुपया खात्यावर जमा नाही.
एक रुपयाही खात्यावर जमा झालेला नाही.
मग या मंत्रिमंडळाचं करायचं काय?
बरोबर.
काय करायचं यांना यांचं?
आपण जे आपल्या विभागातून प्रतिनिधी निवडून देतो त्यांचं देखील काम असतं ना आपल्यासाठी बोलायचं.
हा अरे हा, आमचं एक सजेशन आहे सरकारला, जो आपला प्रतिनिधी आहे ना त्याने पण काय करायला पाहिजे की लक्ष द्यायला पाहिजे आपल्याकडे.
हां. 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 द्यायला पाहिजे. बरोबर आहे.
शेतकऱ्यांनी कोणाला सांगायचं?
हां.
शेतकऱ्याची व्यथा कोणाला सांगायची?
कोणाला सांगायचं?
कोणाला सांगायची?
बरोबर आहे मित्र आपण.
कापसाला कमी, मी सांगतो कापसाचं सर असं आहे, 20-20च्या 5 नोटा घालायच्या, शेवटी 80 रुपये घ्यायचे.
हां. हां. बरोबर.
20-20च्या किती घालायच्या?
5.
5. आणि शेवटी किती घ्यायचे?
हां.
80 रुपये.
बरोबर.
मग आता हे सरकारला कळा ना का आम्ही करायचं काय?
बरोबर आहे. शासनाने हे सरकारने कुठेतरी गांभीर्याने घेतलं पाहिजे आणि नुसत्याच ओरली घोषणा जाहीर नाही केल्या पाहिजे, तर प्रत्यक्षात ठोस भूमिका घेऊन शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरात लवकर डीबीटीच्या माध्यमातून म्हणा, कशाच्या माध्यमातून म्हणा, पण शेतकऱ्यांनाही ठोस स्वरूपात मदत व्हायला पाहिजे त्या आज रोजी.
हा बोला एक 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 मिनिट. माझं एक म्हणणं आहे, जो प्रतिनिधी करतो तालुक्याचा त्यांनी पण दखल घ्यायला पाहिजे की आमच्या शेतकऱ्याला विमे भेटले का बाबा, अनुदान भेटलं का?
हां. हां. बरोबर. हां.
तुम्ही सांगितलं होतं ना दिपाळी तुमची गोड होईल, आमची गोड झाली का? पैसे भेटले का आम्हाला?
झाली का? हे विचारलं का कोणी येऊन, कोणी एखाद्या सरकार?
काय नाही भेटले. कोणाला विचारायचं आम्ही, कोणाला विचारायचं?
हां. बरोबर.
तुम्ही 1800 कोटीचे घोटाळे करता, तो नेता एक काय म्हणतो, माझ्या पोराने घोटाळा केला, मला माहित नाही.
हां. हां.
कसं माहित नाही?
आता आता पोरांनी, हां, आजच्या घरात पोरांनी जर मोबाईल आणला हजारचा, बरोबर आहे.
300 कोटीचा घोटाळा होतो, बापाला माहित नाही का? कसं होतं हे नेमकं? नेमकं होतं काय? माझ्या मुलाने जरा मोबाईल घेतला, मला विचारतो की नाही?
विचारणार.
पप्पा मी मोबाईल काढून घेऊ.
नाही, हा घेऊ नये. हा
ह्या नेत्याचा मुलगा 1800 कोटी जमीन घेतो, 300 कोटी घालतो, हे पैसे कुठून आणतो?
हा हा हे कुठून आणलं? बरोबर आहे, बरोबर आहे.
मग हे काय सर गोलमेलच आहे ना, हे काही खरं नाही आहे.
हा हा
आता माझं एकच म्हणणं आहे की यांनी सरकारने दखल घ्यायला पाहिजे शेतकऱ्याच्या बाऱ्यात.
घ्यायला पाहिजे.
काय करायचं नेमकं, कोणाला सांगायचं आम्ही?
बरोबर.
कापूस याचायला लागत नाही 1,500 रुपये क्विंटल, तो विकतो 5,000 क्विंटल नाही.
हा हा
व्यापाऱ्याचे आमचे झगडे होऊ राहिले आणि व्यापाऱ्याचं मला व्यापाऱ्याला दोष द्यायचा नाही.
बरोबर. हा
जिनिंग बंद आहे, CCI बंद आहे, ते कोणाला घालते पैसे, ते कसं करते?
ते तरी काय करा, उलट व्यापारी आजच्या घडीला जर म्हणला तर शेतकऱ्यांचा कैवारी सध्या व्यापारी आहे, कारण की शासनाने कुठेही CCI सुरू न केल्यामुळे ह्या व्यापारी तर शेतकऱ्यांचा कापूस घेतो ना जो
सध्या व्यापारीच आहे, राईट.
माझं एकच म्हणणं आहे सरकारला की CCI लवकर चालू करायला पाहिजे, कापसाला भाव व्यवस्थित पाहिजे, जेणेकरून सरकार आपला अन्नदाता वाचल, नाही तर अन्नदाता मेला का सारं गव्हर्नमेंट मरणार.
आहे त्या भागामध्ये. हा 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 वाचलं पाहिजे. बरोबर आहे. जो जगाचा पोशिंदा म्हटलं जातं.
आणि माझं एकच अनुकरण आहे, ज्याला जगाचा पोशिंदा म्हणला जातो, तो नुसतंच म्हणलं जातो कागदोपत्री.
हा हा
तर आपल्याला एकच पर्याय आहे, शेतकऱ्याला एकच सांगणं आहे, जर भाव नाही भेटला, जसं आपलं याला झालं ना, कुठं प्रकरण झालं आपलं हे नेपाळला, हा पंजाबला झालं, नेपाळला झालं, तसं शेतकऱ्यांनी एकत्र येऊन हे मंत्रिमंडळ जाळायला पाहिजे, तरच पुढे काही भेटत नाही.
हा पंजाबमध्ये झालं होतं. हा हा एकजूट होऊन बरोबर.
त्यांच्यापेक्षा इंग्रज चांगले होते. एवढंच मला सरकारला विनंती, एकत्र येणं गरजेचं आहे आणि सरकारविषयी उठाव करायलाच पाहिजे, मागायलाच पाहिजे.
भविष्यामध्ये आपल्या शेतकरी वर्गाने एकत्र येणं गरजेचं आहे, एकत्र येणं गरजेचं आहे. तो करायला पाहिजे. बरोबर आहे.
आपण सरकार कशासाठी असतं? आपल्यासाठीच असतं. सरकार म्हणजे कोण?
सरकार आपणच मांडलेलं, सरकार म्हणजे आपण, आपलंच आहे ना, आपण जे हो
सरकार म्हणजे कोण? आपणच आहे, आपणच त्यांना निवडून दिलेला असतो ना. तर सगळ्या या सरकारला माझं एवढं म्हणणं आहे की त्यांनी शेतकऱ्याचं विमे वगैरे सारे व्यवस्थित करायला पाहिजे.
बरोबर
नाही जर भेटलं तर साऱ्या शेतकऱ्याला एकत्र येऊन आपल्याला नेपाळसारखं तयारी करायला लागणार आहे आणि तो पर्याय आपल्या केल्याशिवाय पर्याय नाही.
बरोबर.
मला म्हणायचं आपला भारत स्वतंत्र होऊन काही फायदा झाला नाही.
हा त्यापेक्षा हा
इंग्रज चांगले होते, ह्या इंग्रज चांगले होते आणि जर नेते सुधारले ना हो, त्यांच्या नेत्याची मुलं 1800 कोटी जमीन खरेदी करते, आम्हाला 18,000चा मोबाईल भेटा ना, दिवाळीला काही खायला भेटा ना, कशी दिवाळी गोड आली कडू आली.
बरोबर बरोबर.
एवढंच माझं म्हणणं आहे का शिक्षण लवकर चालू करावं आणि जो तालुका प्रतिनिधी आहे त्यांनी पण कमीत कमी दखल घ्यायला पाहिजे.
हा
तुम्हाला इवे भेटले का बाबा हो? तुम्हाला बागायती सांगितली 18,000 रुपये सांगितली, काय त्यांनी 50% देऊन राहिले, बरं देऊन राहिले ते पण पडा ना खाते आणखी, मग काय करायचं शेतकरी?
शेतकऱ्यांना विचारायला पाहिजे आजच्या घडीला. हा हा ते पण नाही अजून एक रुपया आलेला.
बरं सरकार सरकार म्हणते, मग शेतकऱ्यांना कोणाकडे जायचं? सरकार हे जे आमदार असते ना त्यांच्याकडे जातं ना, मग त्यांनी दखल करायला पाहिजे की नाही?
बरोबर आहे ना, त्यांच्याकडे जायला. हो
म्हणून माझी सरकारला कळकळीची विनंती आहे की शेतकऱ्याला भाव भेटला पाहिजे, नसता अन्यथा नेपाळसारखी परिस्थिती होणार आहे.
मित्र हो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलं आणि ह्या खऱ्या अर्थाने शेतकरी राजाच्या भावना आहेत ह्या कुठेतरी या सरकारने जाणून घेतल्या पाहिजे, या शासनाने जाणून घेतल्या पाहिजे आणि लवकरात लवकर जी काय होईल ती शासन.